पब्लिक विषय काय माहिती आहे, आज आपल्या मंडळाचं दुर्गा मातेचं आगमन सोहळा आहे. मग आणि सगळी उभारले तिथं पोरं, तर जाऊन आता पोरं काय काय म्हणतात विषय बघूया काय काय चालू आहे. तर चला जाऊन विचारूया त्यांना काय काय विषय आहे. तर सगळी पोरं इथं आहेत बघा.
नियोजन आहे बघा गच्च.
तर आता अतुल काय काय विषय चालू आहे इथं जरा?
तर गाड्या बघू शकताय इथे, नियोजन गच्च आहे. तर तुम्ही गाड्या बघू शकताय.
हा
आर्यन स्पोर्टला धप्पा नेटकाला आहे बघा तुम्ही.
हा,
आगमन सोहळा आहे आज. तरी आर्यन स्पोर्टचे सर्व कार्यकर्ते इथे आलेले आहेत, बघू शकताय.
तरी सगळी आर्यन स्पोर्टचे कार्यकर्ते आहेत. ह्या साईडला अशी दोन्ही साईडनं गाड्यांची फुलाची थप्पी लागल्या, गर्दी लागल्या. गाडीवर प्रत्येक गाडीवर मांजराचा झेंडा आहे, त्यामुळे विषय नेटका आहे. मग आता मूर्ती आल्यात, तर चला बघूया काय काय विषय आहे. आता इथं सोन्याबाई गाडी घेऊन आलात बघा. बघा मंडळाचा झेंडा इथं सोन्याबाई कसा आहे धप्पा, डायरेक्ट खिडकीतनं झेंडा बाहेर आहे, सुट्टी नाही. तरी इथं आर्यन स्पोर्टचा लोगो आहे. इथं आर्यन स्पोर्ट्स कडगाव, सुट्टी नाही धप्पा. इकडे गणेश झेंडा घेऊन उभारल्यात सगळी. आता वेट अँड वॉच मध्ये आहेत सगळी, त्यामुळे काय विषय मोठा आहे. जर थोड्याच वेळात मूर्ती येणार आहे, सगळी वाट बघत उभारल्यात रोडवर, त्यामुळे काय सुट्टी नाही. तर चला बघूया विषय काय काय. विषय कसा माहित आहे, आर्यन स्पोर्टच्या आता मूर्ती आल्या तरी एका कडन कनी सगळ्या गाड्या ह्या साईडला त्या साईडला सगळ्या झणझणीत गर्दी बिर्दी सगळी अशी फुलं झाल्या. तरी इकडे बिकडे अशा सगळ्या गाड्या उभारल्यात, थोडी पोरं तिथं उभारल्यात आणि बाकीची पोरं कनी इथं सगळी झेंडा घेऊन उभारल्यात. तर कनी आता 2च मिनिटात मूर्ती येणार आहे, त्यामुळे काय विषय नाही. तरी तुम्हाला बाकीचं पण आता दाखवतो, चला. पब्लिक आता फक्त 10-15 मिनिटाची सबर आहे, त्यामुळे कनी टॉप दणका होणार आहे. दणका असा आणि हलक्यात का नाही, डायरेक्ट डोक्यावरचा विषय आहे. तर चला भेटूया डोक्यावरचा विषय. आता हे बघा गाड्या बघा, आणि तिकडं आपला आता जयराम आहे, जयराम आणि साईनाथ पाटील आहेत. तरी आता बघूया काय काय विषय आहे. इकडं साईनाथ पाटील आहेत बघा, असं उभारल्यात वाट बघत. आणि इकडं गाडीत बबलिंग आहे, म्हणजे सिद्धी आहे आणि जय आहेत बघा. दणका फक्त आता वेट अँड वॉचच करायल्यात. तरी इकडे कमलाकर दादा आहेत आणि इकडे रोहित दादा आहेत, बाकी इकडे मंडी आहे. चला आता आणि कोण कोण आहे जरा बघूया. इकडं कार्तिक भाई आहेत आपले. मग ए अनेक मेंबर कुठं आहे? अय्या या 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 मेंबर काय तोंड दाखव ना. या यश भाई तोंड लपवायला तिथं, जे काय खिडकीतनं बाहेर वरती आलाय. मग आता इथं पुढं बघूया कोण कोण आहेत. पुढं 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 काय इथं जग्गुदा खांद्यावर हात टाकून काय काय सांगायल्यात, काय काय बातचीत चालू आहे. जग्गुदा काय काय चालू आहे तुमचं, बोला की.
मंडी काय आला मला बोला की हो. जानूला काहीतरी सांगायला. झेंड्याचा विषय चालू आहे इथं, झेंड्याचा विषय. आणि सनी सनी काय कॉलर व्यस्त आहेत बघा इथं. सनी हे बघा, सनी काय कॉलर व्यस्त आहेत. आणि इथं विशाल दादा गाडीत बसल्यात आणि बाकीचे मेंबर आणि हाईत सगळी उभारल्यात, सगळी वाट बघत सगळी उभारल्यात. फक्त म्हणाल्यातच कव्वा दुर्गा माता येत्या म्हणाल्यात. तरी अजून तरी मूर्तीचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता तिथं अजून मूर्ती आहे. मग सगळी आता गाड्या बिड्या हलून गेल्यात, सगळी आता पुढे चालल्यात सगळी कार्यकर्ते. आता हे बघा सगळ्या एक एक गाड्या हळूहळू हळू सगळ्या हलायल्यात गाड्या. आता फक्त वाट बघायल्यात पुढे यायच्या. मग हे बघा सगळी तोबल्यात. आता 2च मिनिटात येणार आहे इथं. आणि इथं हरीश हरीश एवढं एक्साइटमेंट आहेत की नाही, सुट्टी नाही. हा विषय बघा विषय. हा. हे बघा सगळे कालवा करत आल्या तिथं. गणेश बघा, सगळ्यांचा कालवा चालू आहे इथं. सगळ्या गर्दी गर्दी, सुट्टी नाही. ए जाऊ दे जाऊ दे. तरी आता सगळी टू व्हीलर मेंबर वाली सगळी पुढे गेल्यात. आता पाठीमागे इकडं दुर्गा माता आहे बघा, आपल्या दिव्या पाठीमागं. आता इथं सगळी मंडळी आहेत. आता इकडं आपल्या देवीचं आगमन झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे इकडं ट्रॅक्टर असे अध्यक्ष गाडीत बसल्यात, त्यामुळे काय विषय नाही. तर आता एकाकडं कनी सगळ्या गाड्या लागल्या आहेत, सगळ्या एकामेकाच्या पुढे सगळ्या गाड्या आहेत, तर सुट्टी नाही. असं सगळी खिडकी बिडकीतनं सगळी वर आल्यात बघा. हे बघा इकडं सुट्टी दिना झाल्यात, फोड की फोड कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे काय विषय नाही. बघा बघा एकाकडन एकाकडन सगळं त्याकडंच नाही ते ह्याकडं पण नाही वट निवळ सगळी गाड्यांची लाईनच चालू आहे, त्यामुळं काय सुट्टी नाही.
इथं सन्नी विन्या हे हे काय काय हे हे नादात बाद विषय केला आहे, सगळ्यात टॉपचा विषय हे बघा. अ महेश महेश एनपे काय काय सुट्टी नाही. वट निवड होळा चालू आहे. अजून गाड्या सगळ्या काढायला चालू आहेत. अजून थोड्या गाड्या येत आहे थोडे. विशालला बघा आपल्या इथे ओनली आर्यन स्पोर्ट्स कडगाव, सुट्टी नाही. आता पाठीमागं आपली देवी हळूहळू येत आहे, मग त्यामुळे आता हे पाठीमागं सगळ्या गाड्या हळूहळू हळूहळू हळू जायला चालू आहेत. कसा आहे दणका, सुट्टी नाही. झेंडा घेऊन वट इथं बघायचं कोण कोण आहेत. ऋतुदा गण्या बिन्या आहेत. पाठीमागं एवढी गर्दी लागली का नाही, सुट्टी नाही. एवढी वाईट फोर व्हीलरची लाईन आहे. हे 10-15 गाड्या जादा आहेत, त्या 30 टोटल 30 गाड्या आहेत, 30 गाड्या. त्यामुळे का नाही सगळी आता जेवढ्या आपल्या पाठीमागे की नाही तेवढ्या सगळ्या टू व्हीलर आहेत. आणि ह्या माझ्या पाठीमागे दिसायला इकडं टोटल का नाही या 30 गाड्या आहेत बघा, टोटल 30 गाड्या आहेत, सुट्टी नाही. एकाच आर्यन स्पोर्ट्स कडगाव. आहा, नाद करायचा नाही. Only crowd king. हे बघा तिथं कडेकडेला जाऊन उभारलाय बघा कसा शांत एक चोप बब्या. हे बघा एका पाठोपाठ एक एक सगळी इथं. अजून पाठीमागे गाड्या यायल्यात अजून. मारीबाय आहे आणि विषय नाही. आम्ही आता डिक्कीत बसला आहोत. खास विषय काय झालाय, व्हिडिओ शूट साठी फक्त डिक्कीत बसायला लागली, बाकी काय विषय नाही. रिस्क आहे तो इश्क है, सुट्टी नाही. आता इथं राजदागने फटाबिटाकली सगळं नियोजन घेऊन सगळं उभारल्यात. सगळी पोरं इथं उभारत बघा, वाट बघत सगळी. टोटल एका करण का नाही सगळ्या पूर्ण त्याकडेपर्यंत सगळ्या लाईनी उभारल्यात. सगळी वेट अँड वॉच मध्ये आहेत अजून पण.
फटाकड्या वाजतात काय लवकर? सुट्टी नाही.
गुलाम के झुके हुए सर खुद ब खुद रास्ता बता।